कोंबडी वडे करण्यासाठी एका परातीमध्ये 3 कप भाजणीचे पीठ घेतले. त्यामध्ये हळद घालायची, चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि थोडे थोडे पाणी घालून पीठ छान मळून घ्यायचे. भाजणीची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आता हे असे छान मळून घ्यायचे. मळून झाले की एका प्लॅस्टिक किंवा रुमालावर असा छोटासा गोळा घेऊन वडा थापून घ्यायचा. वडा थापला की त्यामध्ये असे बोटाने छोटे होल करायचे आणि गरम तेलामध्ये वडे छान तळून घ्यायचे. झाऱ्याने असे तेल उडवत तळले की छान असे फुलून येतात वडे. मस्त असा वडा फुगला आहे. अशाच प्रकारच्या सोप्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त असा हा वडा तयार आहे.